नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आजचा दिवस आहे 15 जुलै. 15 जुलैचे आपण महत्वाचे घडामोडी पाहूया मित्रांनो. आणि आज तुमचा सर्वांचा दिवस चांगला जावो मित्रांनो. शुभ प्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. चलो स्टार्ट करूया आपण. ठीक आहे, टॉपिक वाईज 2च मिनिटं चालू करूया आपण. सगळ्यांना आवाज येत असेल माझा? चलो स्टार्ट करूया. ठीक आहे, ओके. हा, आजचा दिवस कोणता आहे? वर्ल्ड युथ स्किल डे है ना. आजचा दिवस कोणता आहे मित्रांनो? वर्ल्ड युथ स्किल डे, लक्षात ठेवा. ठीक आहे, वर्ल्ड युथ स्किल डे आजचा दिवस. चलो पुढे जाऊया. कालचा प्रश्न होता मित्रांनो, नुकतेच टीम इंडियाचे मुख्य प्रशिक्षक कोण झाले आहेत? तर उत्तर आहे गौतम गंभीर झालेले आहेत. कोण? गौतम गंभीर. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट पॉइंट, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या भारतीय महिला म्हणजे दुसरा प्रश्न, वैमानिकाने अलीकडे पिच ब्लॅक लष्करी सरावात भाग घेऊन इतिहास रचला आहे? तर उत्तर आहे भावना कांत यांनी इतिहास रचला आहे. लक्षात ठेवा, भावना कांत नावाच्या व्यक्तिमत्वाने. तर खासियत काय पाहूया आपण. द्विवार्षिक पिच ब्लॅक सरावात सहभागी होण्यासाठी भारतीय हवाई दलची तुकडी रॉयल ऑस्ट्रेलियन हवाई दलाच्या डार्विन हवाई तळावर दाखल झाली. डार्विन हवाई तळावर पहिल्यांदा US Su-30 MKI लढाऊ विमानाने उडवली. IAF ची पहिली महिला वैमानिक असलेल्या भावना कांत देखील पिच ब्लॅकच्या सरावात सहभागी होत आहेत. पिच ब्लॅक व्यायामचा होस्ट आणि इतिहास. पिच ब्लॅक व्यायाम हा रॉयल ऑस्ट्रेलियन हवाई दलाने आयोजित केलेला बहुराष्ट्रीय हवाई सराव आहे. आणि सुरुवातीला हा सराव उत्तर ऑस्ट्रेलियातील विस्तीर्ण निर्जन प्रदेशातील रात्री होत असे, त्यामुळे पिच ब्लॅक हा शब्द त्याला पडला, वापरला गेला. पुढे आणखी काय, तथापि याचा अर्थ असा नाही की लष्करी सराव केवळ चंद्रहीन रात्री आयोजित केला जातो. इतिहासात काय की 1981 पासून सुरू झाला, 24 मध्ये सरावाची 43वी आवृत्ती आयोजित केली जाते. बघा मित्रांनो, 1981 मध्ये स्टार्ट केला आणि ती आता 43वी आवृत्ती आहे. आणि 43वी आवृत्ती 12 जुलै ते 2 ऑगस्ट व 24 या कालावधीत होणार असून 20 देशांच्या हवाई दलातील 140 अधिक विमाने या सरावात सहभागी होणार आहेत. ऑस्ट्रेलियाच्या उत्तर प्रदेशात म्हणजे उत्तर ठिकाणातील रॉयल ऑस्ट्रेलियन हवाई दलाच्या डार्विन आणि टिंडल तळावर 43वी आवृत्ती होणार आहे, त्याचा सराव होणार आहे. तथापि क्वीन्सलँड राज्यातील इप्सविच जवळ असलेल्या रॉयल ऑस्ट्रेलियन एअर फोर्सच्या अंबरले बेस देखील वापरला जाईल असं त्यात सांगितलं आहे. मी सगळे सगळे पॉईंट कव्हर करण्याचं काम केलंय. 43वी आवृत्ती आणि खूप ओल्डेस्ट आहे म्हणून हा प्रश्न येऊ शकतो. आणखी काय आहे? भारतीय सहभाग. भारतीय हवाई दल नियमितपणे पिच ब्लॅक सरावात सहभागी झाले आहेत. IFA आपले फ्रंट लाईन लढाऊ विमान SUM-30 MK AC-17 global master transport plane आणि I-78 air to air refuelling विमान पाठवत आहे. आणि भारतीय दलात 150 उच्च प्रशिक्षित वैमानिक, अभियंते, तंत्रज्ञ, नियंत्रक व इतर सहाय्यक कर्मचारी इथे पाठवले जाणार आहेत. ठीक आहे, म्हणजे मोस्ट ऑफ गेलेच आहेत एक प्रकारे. ठीक आहे, पुढे नीती आयोगाने अलीकडे जारी केलेल्या SDG India index 23-24 मध्ये कोणते राज्य अव्वल आहे? जर ऑप्शन जर पाहायला गेलं तर केरळ राज्य अव्वल आहे, लक्षात ठेवा, केरळ राज्य अव्वल ठरलेला आहे. ठीक आहे, मग काय खासियत आहे सर? ठीक आहे, पुढे जर पाहायला गेलं नीती आयोगाच्या SDG India index 23-24 नुसार भारताचे एकूण शाश्वत विकास लक्ष्य, आता पाहायला गेलं 2021 मध्ये भारताचा स्कोर 66 होता, 23-24 मध्ये आता तो 71 पर्यंत सुधारला आहे असं नीती आयोग म्हणतं. पुढे काय उद्देश आहे? गरीब निर्मूलन, आर्थिक वाढ, हवामान कृती यातील प्रगतीमुळे सुधारणा झाली आहे. उत्तराखंड आणि केरळचा स्कोर आहे 79. जर पाहायला गेलं ऑप्शन नुसार सांगितलं म्हणजे केरळचा नंबर 1 ला आहे, पण उत्तराखंड आणि केरळ दोन्ही पण भारतामध्ये एक नंबर क्रमांक 1 वरती. तमिळनाडू 78 स्कोर आणि गोव्याचा स्कोर किती? 77 आहे, लक्षात असू आपल्याला. ठीक आहे, पुढं आणखी काय सांगतं? या वर्षाच्या निर्देशकात बिहार 57, झारखंड 62, नागालँड 63 आणि सर्वात वाईट कामगिरी करणारे राज्य आहे. ठीक आहे, कोण कोण? बिहार, झारखंड आणि नागालँड. ठीक आहे, आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये चंदीगड, जम्मू काश्मीर, पुदुचेरी, अंदमान निकोबार बेटे, दिल्ली हे शीर्ष 5 कामगिरी करणारे आहेत. लक्षात ठेवा, 5 क्रमांकानुसार आहे. पहिला चंदीगड म्हणतात, दुसरा जम्मू, तिसरा पुदुचेरी, चौथा अंदमान निकोबार, पाचवा दिल्ली, हे सलग नंबर्स आहेत, लक्षात असू. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पार्ट. ठीक आहे, हा चलो. 16 वित्त आयोगाचे किती सदस्य सल्लागार परिषद स्थापन केली आहे? आता किती सदस्यांची सल्लागार परिषद स्थापन केली असा प्रश्नाचं उत्तर किती आहे? 5 सल्लागार सदस्यांची काय केले, निवड केलेली आहे. मग कोणकोणते 5 सदस्य ते सुद्धा पेपरला येऊ शकतात, आपण बघूया. 16 वित्त आयोगाने 5 सदस्यीय सल्लागार परिषद स्थापन केली. पूनम गुप्ता नंबर 1, बघा महासंचालक NCR, सदस्य DK Srivastava, Nilkanth Mishra, Pranjul Bhandari आणि राहुल बजोरिया हे 5 लोकांची निवड केलेली आहे.
काउन्सिल संशोधन मदत करेल, अभ्यासाचे निरीक्षण करेल आणि आर्थिक विकास आणि कर वितरणाबाबत आयोगाची समज आणि शिफारसी वाढवण्यासाठी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पद्धती शोधेल. असं काम करतं, लक्षात ठेवा. आयोग काम करतं, हा सुद्धा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला ते सुद्धा कळालं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे सगळे सगळे प्रश्न आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो, जेणेकरून आपल्याला अभ्यासासाठी खूप काही दाखवून देतं. ठीक आहे, पुढे मित्रांनो, स्थायिक समुदायांच्या मदतीने जैवविविधतेची नोंद करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? मित्रांनो, जैवविविधता है ना, म्हणजे नॅचरल लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नोंद करणारे पहिले राज्य कोणते असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर ऑब्व्हियसली कोण असणार? केरळ राज्य. ठीक आहे, जैवविविधतेचे लक्षात ठेवायची गोष्ट आहे की जे काही आपण मोजणी करतो असं भारतातलं पहिलं राज्य आहे मित्रांनो केरळ राज्य आहे. मग केरळ राज्याची खासियत काय आहे की स्थानिक समुदायांच्या मदतीने जैवविविधतेची नोंद करणारे पहिले राज्य केरळ ठरलं. केरळ हे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी स्थानिक समुदायांच्या मदतीने पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टर्स तयार करणारे पहिले राज्य ठरले. ते पण एक पहिलं राज्य ठरलेलं आहे. PBIR मध्ये वन्य, जलचर, शहरी, कृषी जैव विविधता, पारंपरिक ज्ञान, सध्याच्या वापराच्या पद्धतीची माहिती समाविष्ट करतो. राज्याने NGTच्या अंतिम मुदतीपूर्वी 1 1 1 1040 LHG पैकी 1037 PBR पूर्ण करून कार्य साध्य केले आहे. म्हणजे जैवविविधता नोंदणी करणारे पहिले राज्य पाहायला गेलं तर केरळ राज्य आहे. हा सुद्धा आपल्याला खूप काही अभ्यास, खूप काही पॉइंट आपल्याला माहिती ठरतो, जेणेकरून हा प्रश्न आपल्याला पेपरला आला तर आपला मार्क सुद्धा जाणार नाही मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला नोंद असावी. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, हा जगातील पहिले ऑल वेदर स्टेडियम कुठे बांधणार आहे? मित्रांनो काही प्रश्न आहे बघा ना, जगातला पहिला ऑल वेदर स्टेडियम कुठे बांधणार आहे? तर उत्तर आहे मित्रांनो ऑस्ट्रेलियामध्ये बांधणार आहे. कुठे? ऑस्ट्रेलियामध्ये बांधला जाणार आहे. मग काय खासियत आहे? ऑस्ट्रेलिया जगातील पहिले ऑल वेदर स्टेडियम है ना. क्रिकेट सामन्यादरम्यान हवामानाच्या अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. पावसाळ्यात सर्वाधिक समस्यांना तोंड द्यावे लागते. अनेक वेळा पावसामुळे मोठ्या स्पर्धा रद्द सुद्धा होतात. अशा परिस्थितीत क्रिकेट चाहत्यांसाठी आणि क्रिकेटपटूंसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. जगातील पहिले all weather indoor cricket stadium ऑस्ट्रेलियात बांधले जाणार, जेणेकरून कोणताही खराब हवामान, मग हिवाळा असू दे, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, सामान्यतः कसलाही अडथळा आणू शकणार नाही, असे स्टेडियमच्या ऑस्ट्रेलियातील तस्मानिया बेटावर बांधले जाणार आहे. ठीक आहे, किंवा बांधण्यात येणार आहे. ठीक आहे. हा, आणि मॅकरी पॉइंट स्टेडियम असे स्टेडियमचे नाव असणार आहे. आसन क्षमता 23,000 इतकी असेल. त्याचे वैशिष्ट्य काय म्हणजे त्याचे छत पारदर्शक असेल, त्यामुळे मैदानात प्रकाश येत राहील, तसेच क्रिकेटचा चेंडू त्यावर आदळणार नाही अशा पद्धतीने छत तयार करण्यात येणार आहे. म्हणजे खेळ थांबवायचे कोणतेही कारण असणार नाही. आणि तस्मानियाच्या सागरी बर्मा लक्षात घेऊन स्टेडियमच्या रचना करण्यात आली आहे. याशिवाय आदिवासी समाजात जे लोक आहेत त्यांचाही विचार मांडून तिथे संपूर्णपणे करण्याचं काम चालू आहे. ठीक आहे, बेस्ट काम आहे, लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचा खूप मोठा कोणी मॅच झाली तर कधी बंद होणार नाही. ठीक आहे. कृषी स्टार्टअपने प्रोत्साहन देण्यासाठी सरकार अलीकडे कोणती निधी सुरू करत आहे? तर उत्तर आहे अग्री शुअर. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, AGRISURE, लक्षात ठेवा, ही योजना सुरू करत आहे. काय खासियत पाहूया आपण. कृषी स्टार्टअप आपली चालना देण्यासाठी सरकार ॲग्री शुअर फंड सुरू करणार. स्टार्टअप आणि कृषी उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी सरकार लवकरच स्टार्टअप आणि ग्रामीण उपकरणासाठी ॲग्री फंड आपण त्याला म्हणतो सुरू करणार आहे. 750 कोटी रुपयाच्या श्रेणीत 2 पर्यायी गुंतवणूक निधी स्थापन केली जाईल. कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग आणि नाबार्डकडून प्रत्येकी 250 कोटी रुपये आणि वित्तीय संस्थांकडून 250 कोटी रुपये नाबार्डची उपकंपनी आहे ना नब व्हेंचर ह्या निधीचे व्यवस्थापन करेल. मग नाबार्डची स्थापना केव्हा झाली सर? एक प्रश्न आला की नाही? तर 12 जुलै 1982 ला स्थापन झालं, लक्षात असू दे. 1982 ला नाबार्डची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आपला. ठीक आहे, हा नेक्स्ट पॉइंट आपला आठवा प्रश्न, तोटा आणि नुकसान निधीच्या मंडळासाठी निवड करण्यात आलेला देश कोणता? तर उत्तर आहे फिलिपाईन्स नावाचा देश आहे, ज्याची तोटा आणि निधी मंडळासाठी निवड करण्यात आलेली आहे. काय आहे तोटा निधी पाहूया आपण. फिलिपाईन्सची नुकतीच तोटा आणि नुकसान निधीच्या मंडळासाठी निवड करण्यात आली. हवामान बदलामुळे दुखावलेल्या लोकांना मदत करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. ही निवड युनायटेड नेशन मधील चर्चेदरम्यान करण्यात आली होती, ज्यात मुख्यतः ग्लोबल वॉर्मिंगचा मोठा फटका बसलेल्या देशांना पैसा देण्याबाबत होते. त्यानंतर जागतिक बँकेने त्या महिन्याच्या सुरुवातीला या निधीची तात्पुरती 4 वर्ष देखरेख करण्याचे मान्य केले आणि म्हणून फिलिपाईन्सची निवड करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मस्त पॉइंट आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे जाऊया. विम्बल्डन ओपन मध्ये महिला 24 मध्ये विजेतेपद कोणी जिंकले? तर उत्तर आहे मित्रांनो बार्बोरा क्रेजिकोवा, लक्षात ठेवा, ह्यांनी जिंकले. आणि उपविजेता लक्षात ठेवा जस्मिन पोलिनी है ना, हाही उपविजेता आहे.
आणि विजेता कोण आहेत आपल्या? ठीक आहे, विम्बल्डन ओपन मध्ये. ठीक आहे, माहित असं आपल्याला. ठीक आहे, पुढे जाऊया आपण नेक्स्ट पार्ट मित्रांनो. ठीक आहे, विम्बल्डन महिला एकेरी स्पर्धा बार्बोरा क्रेझिकोव्हा है ना, क्रेझिकोव्हा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्या जिंकल्या आहेत. हे चेक रिपब्लिकच्या टेनिस खेळाडू आहेत, चेक रिपब्लिक देशाच्या आहेत. त्यांनी इटलीच्या जस्मिन पोलिनी यांना हरवले आणि बार्बोरा क्रेझिकोव्हा हे दुसरे ग्रँड स्लॅम जिंकले. याच्या अगोदर त्यांनी 2021 मध्ये फ्रेंच ओपन जिंकलं होतं. सध्या ते आता विम्बल्डन सुद्धा जिंकलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, हा, नुकतीच मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना सुरू करण्याची घोषणा कोणी केली आहे? तर राजस्थान सरकारने केलेली आहे. राजस्थान राज्याने ती योजना सुरू केलेली आहे, माहित असावं आपल्याला. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, सायबर सुरक्षा परिषद नुकतीच कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. नवी दिल्लीमध्ये सुरू झाली होती. पुढे मित्रांनो नेक्स्ट पार्ट. ठीक आहे, 1983च्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यानंतर नरेंद्र मोदी यांनी नुकतीच कोणत्या देशाला भेट दिली आहे? 1983 नंतर इंदिरा गांधी त्यांना भेटले होते, नंतर ते त्या देशात आपण गेलोच नाही. असा देश कोणता होता? ऑस्ट्रिया देश, जिथे आम्ही रशियाशी संबंध निर्माण केले तर ऑस्ट्रियाशी सुद्धा आम्हाला करावं लागणार. ऑस्ट्रिया नावाचा देश लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे, पुढे नेक्स्ट प्रश्न, अप्पर सियांग जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेश राज्यात आहे अप्पर सियांग जलविद्युत प्रकल्प, लक्षात ठेवा. ठीक आहे, सध्या खूप चर्चित होता तो. ठीक आहे, पुढे 15वा कृषी पुरस्कारामध्ये पशुसंवर्धन राज्य म्हणून कोणते राज्य घोषित करण्यात आले आहे? ठीक आहे, ऑप्शन इथे पण आले, खाली पण आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता मी हा प्रश्न का घेतला? कारण की हा प्रश्न आपण फक्त एवढं बघितलंय, सर्वोत्कृष्ट कृषी राज्य कोणते? महाराष्ट्र आहे मित्रांनो. आणि पशुसंवर्धन राज्य सर्वोत्कृष्ट म्हणजे तर हरियाणा आहे ना. आपलं उत्तर काय? हरियाणा. आणि सर्वोत्कृष्ट फल उत्पादन राज्य कोणते मित्रांनो? नागालँड. सर्वोत्कृष्ट अन्न प्रक्रिया राज्य कोणते मित्रांनो? हिमाचल प्रदेश. आणि सर्वोत्कृष्ट नव प्रक्रम राज्य कोणते? जम्मू काश्मीर. मित्रांनो यातल्या काही सुद्धा प्रश्न विचारतील. 15वा आपल्याला मध्ये सर्वोत्कृष्ट राज्य कोणतं? महाराष्ट्र कृषीमध्ये. पण पशुसंवर्धन, फल उत्पादन, अन्न प्रक्रिया, नव उपक्रम हे कुठलाही प्रश्न विचारतो, 4 5च्या 5 पॉईंट क्लिअर आहेत. म्हणजे आपल्याला आपल्या राज्याचं न विचारता दुसरं काहीतरी विचारलं तर 15व्या कृषी राज्य पुरस्कारामध्ये हे दिलेले 5 महत्वाचे पुरस्कार आपल्या डोक्यात जायला पाहिजे. ठीक आहे, चलो मित्रांनो लास्ट क्वेश्चन आजचा. नीती आयोगाने आर्थिक वर्ष 2025 मध्ये भारताचे जीडीपी किती टक्के असेल असा अंदाज लावला आहे? आपण कमेंट मध्ये उत्तर सांगा. 6%, 6.2%, 6.9%, 7%. कमेंट मध्ये सांगा उत्तर काय असेल. ठीक आहे, आज सर्वच्या सर्व घडामोडी आपण घेतले, महत्वाचा पार्ट घेतला. आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की याच टाइमाला सकाळी भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.